आता आपण एक नवीन फॉर्म भरतोय. इंटरव्ह्यू या आपण पेजवर आहोत. त्याच्यानंतर आपण कंटिन्यूला क्लिक केलं असता मूलभूत माहिती ओपन होतीये. याच्यामध्ये आपण रिस्पॉन्डंटचं नाव घेणार आहोत. रिस्पॉन्डंटचं नाव घेतल्यानंतर आपण त्याला जात विचारणार आहोत. जातीच्या ऑप्शनला क्लिक केलं असता आपल्याला जाती ओपन होत आहेत. आता समजा इथे मी रिस्पॉन्डंटची जात ब्राह्मण असं सांगितलं असल्यास मी ब्राह्मण असं टाईप करणार आहे. ब्राह्मण टाईप केल्यानंतर ब्राह्मण जातीखाली ब्राह्मण नाव असलेल्या सगळ्या जाती इथे ओपन होणार आहेत. आता जर रिस्पॉन्डंटने फक्त ब्राह्मण असं सांगितलं असल्यास इथे ब्राह्मण अशी जात दाखवत नसल्यामुळे मी इथे अदर म्हणून टाईप करणार आहे. इथे अदर असं टाईप केलं असता मला अदरचा एक ऑप्शन मिळतो. त्याच्यावर क्लिक केलं असता मला परत एक प्रश्न ओपन होतो. इतर असल्यास मला इथं जात मेन्शन करायचे. इथे मी फक्त ब्राह्मण असं टाईप करतोय. ब्राह्मण टाईप केल्यानंतर मला पुढचा प्रश्न पत्ता असं विचारलं जात आहे, ज्याचं मी संक्षिप्त स्वरूपात उत्तर देणार आहे. पिनकोड 6 आकडी आपल्याला लिहायचा आहे. त्याच्यानंतर गाव, तालुका, जिल्हा हे ऑलरेडी भरलेले येणार आहेत. तुम्ही पुढचा प्रश्न, तुम्ही दुर्गम भागात आहात का? शहरी भागात राहणाऱ्यांसाठी हा प्रश्न उत्तर याचं नाही आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्यांसाठी याचं उत्तर होय की नाही असं असू शकतं. आधार कार्ड आहे का? याचं उत्तर मी सध्या नाही असं घेतोय. मोबाईल क्रमांक 10 आकडी मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. मोबाईल क्रमांक जर नसेल तर 10 वेळा 9 असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी प्रश्न हे मॉड्यूल आहे. तुम्ही मराठा आहात का? वरती मी ब्राह्मण म्हटल्यामुळे याचं उत्तर नाही असं येईल. प्रश्न 13वा, आपण कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी आहात का? मी वरती ब्राह्मण म्हटल्यामुळे याचं उत्तर यापैकी नाही असं येईल. प्रश्न 14वा, तुमच्याकडे कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी जात प्रमाणपत्र आहे का? याचं उत्तर नाही येईल, कारण की मी वरती ब्राह्मण असं सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही मराठा नसल्यास कोणत्या धर्माचे, जातीचे आहात? हा प्रश्न फक्त खुल्या प्रवर्गातील व्यक्तींसाठी आहे. आता माझा धर्म हा मी हिंदू असं सिलेक्ट करणार आहे, कारण वरती मी माझी जात ब्राह्मण म्हणून दिलेली आहे. पण A15(2) माझी जात अदरमध्ये येते, कारण की मी वरती अदर्स असं सिलेक्ट केल्यामुळे इथे तो अदर्सच घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर मी सेव्ह या बटनावर क्लिक केलं असता मला ॲप विचारतंय, "Do you want to save this module answer?" Me agree या बटनावर क्लिक केलं असता मला मेसेज येतोय, "डेटा सेव्ह सक्सेसफुली." मी ओके केलं असताच मॉड्यूल लिस्ट या पेजवर येतोय. माझी मूलभूत माहिती भरून झालेली आहे. कुटुंबाचे प्रश्न हे मॉड्यूल मला आता भरायचं आहे. जे कुटुंबाचे मॉडेल हे भरल्यानंतरच मला आर्थिक स्थिती हे मॉडेल ओपन होणार आहे. आर्थिक स्थिती हे मॉडेल भरल्यानंतरच मला कुटुंबाची सामाजिक माहिती हे मॉडेल भरता येईल आणि कुटुंबाची सामाजिक माहिती हे मॉडेल भरल्यानंतरच मला कुटुंबाचे आरोग्य हे मॉडेल भरता येणार आहे.